बंडखोर आमदारांचं राजकारण संपवण्यासाठी आणि मुख्यमंत्री शिंदेंचं राजकारण संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंना हव्यात या फक्त 12 जागा. नेमक्या कोणत्या आहेत त्या जागा? उद्धव ठाकरेंनी या जागांवरती कशी केली आहे तयारी? कोणत्या आमदारांचा ठाकरे करणार दारुण पराभव? बघूया. मंत्र्यांची आली लिस्ट समोर. ठाकरेंनी सर्वाधिक जोर लावलाय या आमदारांच्या मंत्र्यांच्या मतदारसंघात. मित्रांनो, बातमी शेवटपर्यंत बघूया. उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. पहिला आमदार येतोय, मंत्री येतोय, ते म्हणजे दीपक केसरकर. शालेय शिक्षण मंत्री असणारे दीपक केसरकर यांना उद्धव ठाकरेंनी आमदार झाल्याबरोबर लगेच मंत्री केलं. यांचा पराभव करण्यासाठी ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. आता भाजपचा मोठा नेता uddhav Thackeray गळा लावून त्यांच्याच विरोधात लढण्यासाठी आता ठाकरे आदेश देऊ पाहत आहेत. यामुळे दीपक केसरकर यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांना जवळ करून ठाकरे आता मास्टरस्ट्रोक मारत आहेत. त्यानंतर पुढचा नेता येतोय ते म्हणजे शहाजी पाटील. शहाजी पाटलांना उद्धव ठाकरेंनी आमदार तर केलं आणि आमदार केल्यानंतर मात्र शहाजी पाटलांनी गद्दारी केली. मुख्यमंत्री शिंदेंसोबत ते सुरत मार्गे गुवाहाटी गेले. तिथे जाऊन त्यांनी खूप मोठ्या प्रकारे वल्गना केल्या. आता यांचा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी शरद पवार गट किंवा uddhav Thackeray या दोघांतील कोणालाही जरी आमदार जागा मिळाली तरी तिथे मात्र शहाजी पाटलांचा पराभव करायचा आहे असं ठाकरेंनी ठरवलेलं आहे. त्यानंतर पुढची जागा येते ती म्हणजे तानाजी सावंत. तानाजी सावंतांचा पराभव करण्यासाठी uddhav Thackeray आणि शरद पवार यांनी सर्वात मोठी खेळी खेळली आहे. ही जागा ज्या पक्षाकडून निवडून येईल त्याच पक्षाला जागा देऊन सध्या दोघांनी एकत्र येऊन इथे काम करायचं ठरवलेलं आहे. यामुळे तानाजी सावंतांच्या विरोधात uddhav Thackeray आता कोणता उमेदवार देतात ते पाहावं लागेल. मात्र तानाजी सावंतांचा पराभव कोणत्याही कारणास्तव झालाच पाहिजे असं ठाकरेंनी ठरवलं आहे. यामुळे हे देखील सध्या ठाकरे प्लॅनिंग करत आहेत. त्यानंतर पुढचा आमदार येत आहेत ते म्हणजे रामदास कदम. रामदास कदम जेव्हा शिवसेनेतून गेले तेव्हा त्यांनी ठाकरे परिवार आणि सर्वांवरच अतिशय खालच्या भाषेत टीका केली होती. रामदास कदम आणि त्यांचा मुलगा योगेश कदम कोणत्याही बाबतीत पुन्हा निवडून आले नाही पाहिजेत असं ठाकरेंनी ठरवलेलं आहे. त्यामुळे या जागेवरती ठाकरेंनी दावा तर केलायच, मात्र जो उमेदवार निवडून येईल त्यालाच तिकीट देणार असं ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे ही जागा देखील शिंदेकडून हिरावून घेण्यात ठाकरे आग्रही झाले आहेत. पुढची जागा येते ती म्हणजे गुलाबराव पाटील. वेगवेगळ्या आयुच्या शपथा खाणारे, शिवसेनेच्या शपथा खाणारे गुलाबराव पाटील शिंदेंना साथ देत मातोश्रीवरून सध्या थेट ते गुवाहाटीला गेले आणि ठाकरेंना सोडलं.
कोणत्याही प्रकारचं राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांना मंत्री करून त्यांना एवढं मोठं केलं, परंतु हे नेते ठाकरेंना सोडून गेले. याचा सध्या अजूनही सलसल सध्या उद्धव ठाकरेंच्या मनात खूप मोठ्या प्रमाणात राग आहे. त्यामुळे यांचं राजकारण संपवणार आहे. त्यानंतर पुढचं नाव येते संजय शिरसाट. प्रत्येक वेळी शिवसेनेवरती टीका करणारा आणि प्रत्येक वेळी पत्रकार परिषद घेऊन uddhav Thackeray, संजय राऊत यांच्यावरती तिखट शब्दात प्रहार करणारे संजय राऊत हे पुन्हा विधानसभेत दिसणार नाहीत असा सध्या ठाकरेंनी तजवीज केली आहे. सचिन घायाळसह दत्ता गोर्डे या मोठ्या नेत्यांना प्रवेश देऊन सध्या संजय शिरसाट यांचा पराभव ठाकरेंनी करण्याचं निश्चित ठरलेलं आहे. दादा भुसे, दादा भुसेंना ठाकरेंनी लवकरच मंत्री केलं. आमदार 3 वेळा झाल्यानंतर 4 वेळा ठाकरेंनी संधी दिली, मात्र ठाकरेंना सोडून गेले. आता यावेळेस मात्र अद्वैत हिरेंना सोबत घेऊन दादा भुसेंचा काटा कसा काढायचा हे ठाकरेंनी ठरवलं आहे. त्यांचा पराभव कसा होईल यासाठी संजय राऊतांनी खूप मोठी तजवीज केली आहे. त्यामुळे दादा भुसे पुढील विधानसभेत दिसणार नाहीत, त्यांचा पराभव होईल आता निश्चित मानलं जात आहे. शंभूराजे देसाई, शंभूराजे देसाई देखील मातोश्रीचे निष्ठावान शिवसैनिक म्हटले जायचे, मात्र शिवसेना फुटल्याबरोबर ते बरोबर शिंदे साहेबांसोबत गेले आणि तिथे जाऊन त्यांनी ठाकरेंवरती जोरदार प्रहार केलेत. आता यांना निवडून द्यायचं नाही, हे कसे निवडून येतात ते बघू असं ठाकरेंनी ठरवलं आहे. त्यामुळे यांचा पराभव देखील निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येते ते उदय सामंत. उद्योगमंत्री असणारे कोकणातील निष्ठावान शिवसैनिक म्हणून उदय सामंत यांची ओळख आहे. मात्र ऐनवेळी शिंदेंनी शिवसेना सोडल्यानंतर ते थेट मातोश्री सोडून शिंदेंसोबत गेले. आता ह्यांचा पराभव करण्यासाठी ठाकरेंनी चहूबाजूंनी आता यांना चक्रव्यूहात टाकलंय. यामुळे उदय सामंत देखील हरतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, या आमदारांपैकी या मंत्र्यांपैकी कोणाचा पराभव आपणास जास्त हवा आहे? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.